हा, लक्ष द्यायचे. आता आपण आता काय केलं, मगाचा रिझल्ट ओपन केला ना, बरोबर आहे. आता रिझल्ट ओपन केल्यानंतर कोणते फंक्शन बघायचे आहेत? हे होमचे जे फंक्शन आहेत ना अलग अलग, बरोबर. होम टॅबविषयी थोडी माहिती घेऊ. त्यातले जे आपण वर्डमध्ये बघितलं होतं ते आपण पुन्हा रिपीट नाही करणार आहोत, समजतं ना. ते आपण वर्डमध्ये बघितलं होते, बघायला दिलं ना, font size, bold, italic, underline. आता जे वर्डमध्ये नव्हते ऑप्शन अलग अलग, ते ऑप्शन्स आपण इथे यूज करून बघू. सर्वप्रथम काय दिलं आहे, कट, कॉपी, पेस्ट, हे पण होते ना वर्डमध्ये ऑप्शन. मग त्यांचा कसा उपयोग करू शकतो? आता समजा हे वरचे नंबर आहेत, बरोबर ना, किंवा हे नाव आहेत मला, आता हे नाव मला इथे घेऊन जायचं आहे, तर आपण काय करणार, कॉपीवरती क्लिक करायचं, बरोबर. सिलेक्ट केलं, सिलेक्ट केल्यानंतर कुठे क्लिक करणार, कॉपी केलं, कॉपीवरती क्लिक. आता हे नाव कुठे पाहिजे आपल्याला, जिथे नाव पाहिजे तिथे एकदा क्लिक करायचे आणि क्लिक करून झाल्यानंतर कुठे जायचं आहे, पेस्टवरती जायचं आहे. मग हे नाव इथे काय होणार, पेस्ट होणार. बघा आता हे नाव निघून गेलं का? नाही निघून गेलं. का नाही निघून गेलं? कारण आपण कॉपी केलं होतं. आता हे दिसतं ना डॉटेड लाईन सिलेक्शन, ते घालवायसाठी कोणतं बटन दाबणार एकदा, एस्केप बटन, माहिती आहे ना, कीबोर्डवरती एस्केप नावाचं बटन आहे ना, ते एस्केप बटन प्रेस करायचं एकदा. बघा गेलं निघून, समजतं. आता हा नको असेल तर काय केला, मी इथून डिलीट केला. तेच कट केलं असतं तर काय झालं असतं, इथून निघून गेला असता. आता पुढचं ऑप्शन वाचा जरा, काय दिलं आहे, फॉर्मॅट पेंटर. फॉर्मॅट पेंटरचा अर्थ काय, की समजा आपण याची फॉर्मॅट आपल्याला कॉपी करायचं आहे. फॉर्मॅट म्हणजे काय, कलर, बोल्ड, इटॅलिक वगैरे असते ना, ती फॉर्मॅटिंग आपल्याला दुसरीकडे कॉपी करायची आहे. कसे कॉपी करणार, समजा इथे एखादी फॉर्मॅटिंग नेऊन बघू आपण, बरोबर ना. कलर दिला रेड, अंडरलाईन दिली, फॉन्टची कोणती अलग एखादी स्टाईल दिली, बरोबर आहे. आता हीच स्टाईल मला कुठे पाहिजे, याच टेबलवर अप्लाय करायची आहे. तर आपण कशी अप्लाय करणार बघा, एखादा सिलेक्ट करा असेल तर फॉर्मॅटला काय करायचं आपण, फॉर्मॅट पेंटर म्हणजे काय, तर हा फॉर्मॅट आपण कॉपी करणार. आता दाखवतोय, फॉर्मॅट पेंटरवरती क्लिक केलं मी. आता हा फॉर्मॅट कशावर कशावर अप्लाय करायचा आहे तेवढ्याला सिलेक्ट करा. बघा झालं, समजतंय? आली तीच फॉर्मॅटिंगवरची. मी अंडू करून मागे येतो. अंडू माहिती आहे ना कसं करणार, कंट्रोल बटन दाबून झेड दाबायचं आहे. हॅलो, अजून एकदा कंट्रोल बटन दाबून झेड दाबा, म्हणजे मी अजून एकदा मागे येणार. दाबलं 2-3 वेळा कंट्रोल झेड. आता ही डॉटेड लाईन घालवण्यासाठी कोणतं बटन दाबणार, एस्केप बटन. कळलं दोघांचा अर्थ? हां, इथे वाचा काय दिलंय, बॉर्डर ना. पण बॉर्डर बघण्याच्या आधी आपण जरा काय बघूया, अलाइनमेंट बघू. इथे पहिला हा ऑप्शन बघा, इथे काय दिलंय, फिल कलर. फिल कलर म्हणजे काय, तर समजा आपल्याला अलग अलग कलर फिल करायचे असतील, एवढ्याला सिलेक्ट केलं, याला एखादा कलर फिल करायचा आहे तर तो कलर फिल करा वरून, समजते? नावांसाठी अलग कलर पाहिजे असेल तर तू इथून आपण एखादा कलर फिल करू शकतो. कळलं फिल कलर म्हणजे काय होतंय? बरोबर आहे. हां, आता इथे अलाइनमेंट दिले बघा, दिसते अलाइनमेंट, हे अलग अलग आहेत ना alignment. Align text left, centre, हे कोणतं दिलंय? Middle align. आता याचा अर्थ करण्यासाठी बघा, मी जर या फॉन्टची साईज वगैरे वाढवतो इथून, हे आहे ना सीट रोची हाईट वगैरे वाढवतो जरा, एवढ्यांना सिलेक्ट केलं सगळं एकदम पाहिजे तर. हॅलो, थोडी साईज वाढवली यांची, बघा लक्ष द्या, झाले वाढवली साईज. आता मी काय करतो, या कॉलम आहेत ना 2-3, त्या कॉलमची थोडी साईज वाढवतो. बघा आला. आता हे नाव वगैरे आहेत ना आपल्याला मध्ये आणायचे असतील तर सिलेक्ट केलं, कोणती अलाइनमेंट घेतली, सेंटर. सेंटर घेतलं तर काय होणार बघा जरा, सेंटरला आलं बरोबर आहे, पण प्रॉपरमध्ये आलंय का? मग जर का आपल्याला हे प्रॉपरमध्ये आणायचे असतील, बरोबर आहे, एक्झॅक्ट ते आणायचे असतील तर कोणती अलाइनमेंट यूज करणार आपण? इथून पण सेंटर घ्यायचं आहे आणि इथून काय घ्यायचं आहे, मिडल अलाइनमेंट. समजतंय? आले दोन्ही पण सेंटरमध्ये, बरोबर. कळालं? कोणती अलाइनमेंट घ्यायची आहे? इथून अलाइनमेंटमध्ये जाऊन दोन्ही सेंटर घ्यायचे, इथून पण सेंटर घ्यायचं, इथून काय घेणार, मिडल. आता याला थोडा अँगलमध्ये आपल्याला फिरवायचं आहे, तर काय करणार आपण, दाखवतो ओरिएंटेशन, क्लिक करा कशा अँगलमध्ये पाहिजे, दिलं ना काउंटर क्लॉकवाईज. हॅलो, अपोजिट पाहिजे असेल अपोजिट घेऊ शकतो आपण, कळते ना, ह्यातले कोणते अलाइनमेंट घेऊ शकतो आपण, कळलं एवढं? आता मी काय करतो, अंडू करून मागे येतो, समजलं ना, कंट्रोल बटन दाबून मागे यायचं. तो जो ऑप्शन इथे पण दिलाय बघा, काय दिलाय दाखवतो, अंडू अलाइनमेंट. इथून आपण मागे येऊ शकतो एक एक स्टेप, बरोबर. क्लिक करत राहायचं. जो आपला पहिला रिझल्ट होता ना, मिळाला एवढा रिझल्ट. पुन्हा एक स्टेप पुढे जायसाठी ओके करू शकतो, समजतं एवढं? हां, आता इथे वाचा काय दिलंय, मर्ज अँड सेंटर. आपण वर्डमध्ये बघा जो टेबल बनवला होता, समजतं ना, त्यावेळी मर्ज ऑप्शन बघितला होता. काय होतं मर्जचा अर्थ, की त्याच्या 3-3 4-4 सेल असतात, त्या सेलच्या ऐवजी काय तो एकच सेल तयार होते त्यांची, समजतं ना. 3-4 सेलऐवजी काय होणार, एक सेल तयार होते. मग तसं आपल्याला समजा हे मार्कशीटच्या ऐवजी आहे ना, दिसतंय ते मार्कशीट, इथे मध्ये पण आणायचं आणि त्याची एक सेल तयार करायची, बरोबर नाही, सर्व सेल घालवून एकच सेल तयार करायची. मग सिलेक्ट कुठून करणार, इथून अशी पूर्ण रो सिलेक्ट नाही करायची. पूर्ण रो सिलेक्ट केल्यावर ते सेंटर होणार, पण ते कुठे होणार, खूप दूर असणार, ते दिसणार का आपल्याला, नाही दिसणार. मग सिलेक्शन कुठून करायचं, उजव्या साईडकडून डाव्या साईडला यायचं आहे, बरोबर. आपल्याला कुठपर्यंत पाहिजे, ग्रेडपर्यंत पाहिजे ना, मग ग्रेडवरती क्लिक करून डाव्या साईडला या इकडे, केलं एवढं सिलेक्शन. आणि सिलेक्ट केल्यानंतर कोणता ऑप्शन घ्यायचा आहे, काय दिलं आहे? Merge and centre. इथे ॲरोवरती क्लिक करून मर्ज अँड सेंटर घेतलं तर चालेल. दाखवते मर्ज अँड सेंटर, याचा अर्थ काय की मधल्या सेल डिलीट होणार आणि त्याची एकच सेल तयार होणार आणि ते सेंटरला येणार. बघा आलं सेंटरला, समजतंय? हां, आता आपल्याला काय बघायचं बघा, याला टेबल बनवायचं आहे, म्हणजे टेबलसारखी बॉर्डर द्यायची आपल्याला. तर कसं करणार? एवढ्याला सिलेक्ट करा, बरोबर आहे. बॉर्डर देण्यासाठी कुठे यायचं आहे? दाखवतो ॲरो आहे ना, टेबलचा ॲरो दाखवतो ना इथे. ॲरोवरती क्लिक करून कोणती घेणार आपल्याला? चारी साईडनी बॉर्डर पाहिजे तर ऑल बॉर्डर्स आली चारी साईडनी बॉर्डर, कळेल. आणि हीच जर का बॉर्डर आपल्याला नको असेल तर घालवायसाठी कुठे आणणार? पुन्हा एवढं सिलेक्ट करा, बॉर्डरवरती जायचं आणि काय करायचं आहे? No borders. कळेल? समजतं? यातली आपण कोणती बॉर्डर सिलेक्ट करू शकतो. जमेल एवढं करायला? हां, आता इथे बघा जरा काय दिलं आहे, कोणता दिला नंबर फॉर्मॅटमध्ये काय घेतलं आपण सध्या? जनरल नंबर आहे. कोणता नंबर आहे? General number. General नंबरचा अर्थ काय? आता हे नंबर आहेत ना, मला समजा चेंज करायचे यांच्यामध्ये, सिलेक्ट केलं एवढे, बरोबर. इथून क्लिक करायचं नंबर फॉर्मॅटवरती, कोणता पाहिजे मला? अलग नंबर फॉर्मॅट पाहिजे, दाखवतोय हा. आता इथे असं का आलंय डॉटेड लाईन दाखवतोय, असे हॅश का आलेत? तर थोडी साईज वाढवायसाठी, साईज वाढवलं की निघून जाणार ते. हॅलो, मला हे नंबर समजा अजून अलग फॉर्मॅटमध्ये पाहिजेत, पर्सेंटेज फॉर्मॅटमध्ये पाहिजेत, तर आपण करन्सी घेऊ शकतो पाहिजे तर. मी काय घेतलं? पर्सेंटेज फॉर्मॅट घेतलं. समजतंय? पर्सेंटेज फॉर्मॅट कळेल ना? नॉर्मल पाहिजे तर काय घेणार आपण इथून? नो स्पेसिफिक फॉर्मॅट आहे ना, जनरल नंबर घ्यायचा आहे, कळेल? पण मी अंडू करून मागे येतो. आपल्या इकडे ग्रेड पुढे गेले ना, कंट्रोल बटन दाबून कोणता बटन दाबणार? झेड. येतोय मागे, बघा आलो, इथपर्यंत होतो ना आपण, कळालं? समजा आपल्याला हे सर्व सेंटरमध्ये पाहिजे असेल तर काय करणार? इथून सिलेक्ट करायचं आणि कोणते अलाइनमेंट घेणार? इथून पण सेंटर घेणार, इथून पण सेंटर घेणार, आले दोन्ही सेंटरमध्ये, समजतंय? हां, आता इथे लक्ष द्या जरा, फक्त इथे बघा वरती काय दिले? 85 दिले ना, फक्त नंबर दिलेत. इथे डेसिमल पॉईंट दिलाय का? नाही, पण इथे डेसिमलमध्ये दिले ते नंबर. मग आपल्याला हे जर का नंबर डेसिमलमध्ये नको असतील, बरोबर आहे, ते डेसिमल पॉईंट कमी करावं लागणार. इथे किती 4 आहेत, इथे किती 6 7 आहेत ना डेसिमल पॉईंट, ते कमी करायचे. ते कमी कसे करणार? इथून कमी करू शकतो. वाचा जरा काय दिलं आहे? डिक्रीज डेसिमल, म्हणजे काय तर डेसिमल पॉईंट कमी होणार. आणि ते काय दिलं आहे? इन्क्रीज, याचा अर्थ काय की डेसिमल पॉईंट वाढत जाणार. बघा मी कमी करत जातोय, झाले डेसिमल पॉईंट कमी, समजतं? याला पण सिलेक्ट केलं, इथून आपण घ्यायचं आहे, कोणता ऑप्शन घ्यायचा आहे? डिक्रीज.
गेले सर्व डेसिमल. परंतु कधी कधी आपल्याला सांगितलेलं असेल की ॲन्सर 2 डेसिमल पॉईंटपर्यंत काढा, बरोबर, 2 डेसिमल पॉईंटपर्यंत, तर आपण तेवढं घेऊ शकतो. इथून सिलेक्ट केलं पर्सेंटेजला, मग त्या डेसिमल पॉईंट वाढवायचे आहेत, मग त्यासाठी कुठे येणार? इन्क्रीज डेसिमल आला एक पॉईंट, अजून एक दाखवतो येथे वरती 0 0 आणि इथून डेसिमल पॉईंट झाले. समजतं डेसिमल पॉईंटचा अर्थ काय? बघणार एवढी प्रॅक्टिस करून, करणार एवढी प्रॅक्टिस, कळेल. हे जे फॉर्मॅटिंग आपण जे बघितलं ना वर्डमध्ये जे ऑप्शन होते तेच ऑप्शन बरेचसे रिपीट झालेले आहेत. करा एवढी प्रॅक्टिस. आणि लास्टला कोणता दिला आहे? फाइंड आणि रिप्लेस. समजतं ना? फाइंड म्हणजे एखादा वर्ड वगैरे शोधू शकतो आपण इथून. समजा स्टुडंटचं नाव शोधायचं आहे मला, बरोबर आहे, तर आपण इथून फाइंडवरती सिलेक्ट करून फाइंड करू शकतो. माहिती आहे ना वर्डमधलंच. करा एवढी प्रॅक्टिस.